कोपरगाव तालुक्यातील बेस सोयगाव येथे शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले रक्तदान हेच श्रेष्ठदान ही संकल्पना मनात ठेवून धनराज कुऱ्हाडे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले राज्यात गरजू रुग्णांना रक्ताची कमतरता भासत असल्याने धनराज कुऱ्हाडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त इतर खर्चांना फाटा देऊन तसेच शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले रक्तदान शिबिरासाठी प्रवरा येथील श्रीमती सिंधुताई एकनाथराव विखे पाटील कॉलेज यांची रक्तपेढीची टीम बोलवून अनेक नागरिकांनी आपले रक्तदान करून श्रेष्ठदान केले आहे यावेळी जय बजरंग प्रतिष्ठानचे सदस्य सरपंच उपसरपंच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी मोबिन खान माय न्यूज कोपरगाव सोयगाव इथे रक्तदानचा कार्यक्रम आयोजित केला आहे इथे पेशंट रक्ताची खूप गरज आहे तर मी सगळ्यात ग्रामस्थांना सांगेल की त्यांनी जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि रक्तदान करावं जेणेकरून जास्तीत जास्त पेशंटचे जीव वाचावेत इथे ग्रामपंचायती आमची सोय केल्याबद्दल आम्ही त्यांचे सगळ्यांचे खूप आभारी आहोत आज आमच्या गावात वेस येथे धनंजय भाऊ कोराडे व शिवजयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे त्याचप्रमाणे त्यांनी इतर कार्यक्रम करण्यापेक्षा वाढदिवस वेगळे पद्धतीनं साजरे करण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाला रक्तदानाचं कार्यक्रम ठेवलेला आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही सर्व वेसोयगाव ग्रामपंचायततर्फे सर्वजण आम्ही त्यांचे आभार मानतो अभिनंदन करतो आज आज आमच्या वेस सोयगाव येथे धनराज कुराडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं त्या शिबि शिबिराला भरभरून मित्रपरिवाराने सहकार्य केले रक्तदान हे सर्वश्रेष्ठदान आहे आणि काळाची गरज आहे आणि या रक्तदानामध्ये उत्कृष्ट प्रकारे असा वेस सोयगाव पंचकृषीतील सर्वच तरुण मित्रमंडळांनी भरभरून सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या धनुभाऊंनी वाढदिवसामुळं निमित्त जी संकल्पना साकारली ती अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पडली आणि धनुभाऊंना मी या निमित्ताने गावाच्या वेस सोयगावाच्या वतीने व सर्व मित्रपरिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो हीच हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो असेच सुत्य उच उप उपक्रम आपल्या गावात घडत राहो हीच अशी साई चरणी प्रार्थना करतो आणि मला दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल आयोजक हनुमान ग्राम प्रतिष्ठान यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र